चर्मकार विकास संघ आयोजित वधूवर मेळाव्यास समाज बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. 535 वधूवरांचा परिचय, मान्यवरांच्या उपस्थितीत ऋणानुबंध डिजिटल पुस्तिकेचं प्रकाशन. चर्मकार विकास संघ महाराष्ट्र राज्य आयोजित तृतीय वधूवर व पालक परिचय मेळावा रविवार 2 नोव्हेंबर 2025 रोजी सरदार वल्लभभाई पटेल सभागृह, जळगाव इथं अत्यंत उत्साहात पार पडला. राज्य व परराज्यातून समाज बांधवांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला असून 535 वधूवरांचा परिचय संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष वस्त्रोद्योग मंत्री नामदार संजय सावकारे होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये आमदार राजूमामा भोळे, माजी महापौर विष्णुभाऊ भंगाळे, भाजप जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, महिला प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर केतकी पाटील यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संत रविदास महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. समाजाच्या विवाह क्षेत्रात आधुनिकतेचा नवा अध्याय म्हणून ऋणानुबंध या डिजिटल पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रमाचं संयोजन संजय वानखेडे, डॉक्टर अर्जुन भारुडे, प्राध्यापक धनराज भारुडे, राजेश वाडेकर आदींनी केलं. स्नेहभोजनाची जबाबदारी नगरसेविका सुरेखा तायडे यांनी सांभाळली. या मेळाव्यानं समाजातील ऐक्य, प्रगती आणि नव्या संबंधांचा सुंदर आरंभ घडवून आणला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.